अवैध स्वरूपात मानवी जो देहव्यापार चालतो तो रोखण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सरांनी ऑपरेशन शक्ती ही विशेष मोहीम नागपूर शहरामध्ये सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने नागपूर क्राईम ब्रँचच्या सर्व टीमला कडक कारवाई करण्याचे यापूर्वी सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार आमच्या क्राईम ब्रँचची युनिट 5ची जी टीम आहे त्या टीमनं भंडारा पारडी रोडवर हॉटेल शेरे पंजाब रेस्टॉरंट आणि लॉजेस या ठिकाणी छापा घातला. त्या ठिकाणी अनैतिक मानवी देहव्यापार चालू असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामधली जी एक पीडित महिला होती तिची सुटका करण्यात आलेली आहे आणि एकूण 4 आरोपींना याच्यामध्ये अटक करून पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये हॉटेल जे होतं ते चालवणारे जे मनजीत सिंग भाटिया, सुरेंद्र सिंग भाटिया, शैलेंद्र सेंगर आणि एक महिला आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास पारडी पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.